Thane संस्कृतीचे लेणे. काय कमाल आहे ना हे ठाणे शहर. एकीकडे विकासाची गगनभरारी तर दुसरीकडे निसर्ग संपन्न येऊर. एकीकडे तलावपाळीची शांतता तर दुसरीकडे गायमुख चौपाटीचा उत्साह. एकीकडे गडकरी रंगायतनचा ऐतिहासिक वारसा तर दुसरीकडे घाणेकर नाट्यगृहाचं आधुनिक कला वैभव. ठाणे म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं आणि प्रगतीचं एक अनोखं लेणं आहे. शहर म्हणून वेगानं वाढताना या ठाण्यानं आपली संस्कृतीही तेवढ्याच अभिमानानं जपली आहे. आणि याच सांस्कृतिक संचिताचा पाया म्हणजे गडकरी रंगायतन. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ठाणेकरांच्या कलाप्रेमाचं साक्षीदार असलेलं हे कलामंदिर कालौघात काहीसं जीर्ण झालं होतं. पण कलेच्या या मंदिराला नवसंजीवनी देण्याचा विडा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उचलला. तब्बल एकतीस कोटींच्या खर्चातून गडकरी रंगायतनचा पुनर्जन्म झाला. आज जेव्हा रंगमंचावर तिसरी घंटा वाजते तेव्हा प्रत्येक ठाणेकराचा ऊर अभिमानानं भरून येतो. कलेची ही उज्ज्वल परंपरा जपतानाच आता हे सांस्कृतिक वैभव शहराच्या इतर भागात विस्तारू पाहत आहे. नाट्य पंढरीची ही ओढ आता केवळ शहरापुरती मर्यादित राहिलेली नाही. ठाणेकरांची नाटकावरची हीच निष्ठा लक्षात घेऊन विस्तारणाऱ्या घोडबंदर पट्ट्यासाठी गायमुख येथे सात हजार तीनशे पन्नास चौरस मीटरचं तिसरं भव्य आणि अत्याधुनिक नाट्यगृह साकारत आहे. आता नाट्यकलेचा हा वारसा थेट घोडबंदरच्या दारापर्यंत पोहोचला आहे. आणि मग कळवावासीय ह्यात कसे मागे राहतील? तिथेही एक नाट्यगृह उभं राहत आहे, तब्बल बारा हजार सातशे चौरस मीटर परिसरात. पण ठाणे जसं संस्कृतीचं लेणं आहे, तसंच ठाण्याला अध्यात्माचंही एक पवित्र अधिष्ठान आहे. ठाण्याची आध्यात्मिक भूक भागवण्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मंत्री प्रताप सरनाईक यांच्या कल्पकतेतून उपवन तलावाच्या काठी एक्कावन्न फुटी उंच सावळ्या विठ्ठलाची मूर्ती साकारली आहे. ही भव्य मूर्ती पाहताना जणू पंढरपूरच ठाण्यात अवतरल्याचा भास होतो. अहिल्याबाई होळकर घाटाच्या धर्तीवर विकसित झालेला हा परिसर आता भक्तीचा नवा प्रवाह बनलाय. भक्तीच्या या ओघात चिंब भिजल्यानंतर ठाणेकर नव्या ऊर्जेनं मैदानाकडे झेपावतात, कारण अध्यात्मानं आत्मा तर मैदानी खेळानं शरीर घडतं. दादोजी कोंडदेव स्टेडियम, एकशे एकाहत्तर कोटींच्या खर्चातून नव्यानं उभं राहत असलेलं हे भव्य स्टेडियम ठाणेकरांच्या अभिमानाचं, त्यांच्या मुलांच्या स्वप्नांचं आणि उद्याच्या खेळाडूंच्या आशेचं मैदान आहे. या स्टेडियममुळे Thane I P L आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या नकाशावर झळकेल. खेळाडूंना दर्जेदार सुविधा, पर्यटकांना आलिशान थ्री स्टार हॉटेल, कुटुंबासाठी भव्य फूड कोर्ट आणि अत्याधुनिक रिटेल हब सगळंच इथे साकारतंय. शिवसेना महायुतीचं ध्येय स्पष्ट आहे, ठाणेकर प्रत्येक क्षेत्रात अव्वल असावा. शिंदे साहेब आणि महायुतीच्या नेतृत्वात ठाणे फक्त बदलत नाहीये, तर ते स्वतःची एक नवी ओळख निर्माण करतंय. कलेचा अभिमान, श्रद्धेचा आधार आणि प्रगतीचा वेग या त्रिवेणी संगमातून उद्याचं ठाणे साकारतंय.
जगणं झालंय छान कारण धनुष्यबाण.